आंबा घाटामध्ये पाच गुंठ्याचा प्लॉट, हे बघा Location, N A plot आहे बरं का, आणि क्या जबरदस्त Location आहे. मग बऱ्याचशा लोकांना एखादं हॉटेल रिसॉर्ट चालू करायचं असतं ना, पण चांगली जागा भेटत नसते. महाबळेश्वर पाचगणीमध्ये मित्रांनो जागेंचे रेट इतके झालेले, मग तिथे एखाद्या नवीन माणसाला रिसॉर्ट टाकणं किंवा चालू करणं अशक्य आहे. मित्रांनो आत्ता काय आंबा घाटाला खूप डिमांड आलेले आहे, कारण नव्याने जो आत्ता रत्नागिरी विजापूर जो आत्ता हायवे होतोय सिक्स लेनचा एक्सप्रेसवे होतोय, त्याच्यामुळे आंबा घाटामध्ये सध्या जोरात इन्व्हेस्टमेंट चालू आहे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी सध्या पर्यटन क्षेत्राला खूप वाव असणार आहे किंवा वाढणार आहे, चालना मिळणार आहे या रोडमुळे. त्यामुळे मेन मेन आंबा घाटाचा आपला रोड जो आहे ना, त्या रोडपासून फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावरती हे आपले आहेत पाच गुंठ्याचे एन ए प्लॉट. आणि मित्रांनो एखादं तुम्हाला नवीन रिसॉर्ट चालू करायचं आहे ना, आंबा घाटात या, रिसॉर्ट चालू करा. अतिशय रिझनेबल किमतीमध्ये, clear title property, plain plot, जबरदस्त व्ह्यू. आणि मेन म्हणजे इथे सध्या पर्यटन क्षेत्र देखील वाढीस आहे, म्हणजे भरपूर पर्यटक वर्षभर इथे येत असतात. मेन म्हणजे जवळ तिथनं विशाळगड, पावनखिंड, त्यानंतर तुम्हाला कुठेही महाराष्ट्रात जंगल सफारी मिळणार नाही, म्हणजे पुण्या मुंबईच्या आसपास. इथे तुम्हाला माहिती आहे आंबा घाटामध्ये तुम्ही इथे जंगल सफारी देखील करू शकता, ते देखील ओपन जीपमधनं. पाच गुंठ्याचाच प्लॉट घ्या, छोटंसं रिसॉर्ट बांधा. बरं, हा आपण पाच गुंठ्याचा प्लॉट देतोय फक्त अडीच लाख रुपये गुंठ्याप्रमाणे. तुम्हाला लोन पाहिजे, लोन देखील मी तुम्हाला करून देणार. और क्या मागताय? तर आत्ता नव्याने जो हायवे डेव्हलप होतोय, म्हणजे रत्नागिरी विजापूर एक्सप्रेसवे होतोय सिक्स लेनचा, त्याच्यामुळे साहजिकच ह्या परिसराला भरपूर डिमांड आलेली आहे. बरं, एकदा एक्सप्रेसवे झाल्यानंतर इथले जागांचे रेट देखील वाढणार आहेत, पर्यटन देखील वाढणार आहे, त्यामुळे आत्ता प्रॉपर्टी घेऊन ठेवा. बरं, हे जे प्लॉट आहेत ना, हे बघा व्ह्यू तर जबरदस्त आहे. मेन आपला जो रोड आहे, म्हणजे मेन कराड, मेन आपला आंबा कराड रोड जो आहे किंवा मेन कराड रत्नागिरी रोड आहे, त्या रोडपासून आपला हा प्रोजेक्ट फक्त दीड किलोमीटर अंतरावरती आहे. पूर्ण टेबल प्लॉट आहे, चारी बाजूने व्ह्यू फिरून दाखवतोय बघा, व्ह्यू जबरदस्त आहे. आजूबाजूला सर्व रिसॉर्ट झाले आहेत, म्हणजे फेमस एक जंगल रिसॉर्ट म्हणून आहे किंवा हॉर्नबिल रिसॉर्ट आहे, ते ह्या साईडला इकडे समोरच आहेत. त्यामुळे बघा पाच गुंठ्याचा प्लॉट अडीच लाख प्रमाणे साडेबारा लाखात देतोय. इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. मनात इच्छा असेल एखादं छोटंसं रिसॉर्ट करायचं आहे आंबा घाटात, आत्ताच प्लॉट घेऊन एखादं छोटं रिसॉर्ट बांधा. पर्यटन क्षेत्र वाढणार आहे, हायवे होणार आहे. मेन म्हणजे पावनखिंड, विशाळगड, जंगल सफारी इतक्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. त्यामुळे इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली प्रॉपर्टी. संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळी लवकर जर काय तुम्ही इथे आला ना, तर तुम्हाला इथे गवे देखील चरताना दिसतात.
हो मित्रांनो, कारण आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये राहिलो होतो तर त्या रिसॉर्टमध्ये देखील कधी कधी संध्याकाळच्या वेळेस गवत खायला गवे येतात. तर ह्या परिसरामध्ये गव्यांचे कळप तुम्हाला फिरताना दिसतात. तर मित्रांनो, अशी लाईव्ह वाईल्ड लाईफ कुठं तुम्हाला बघायला मिळणार आहे? फक्त आंबा घाटामध्ये. आणि जंगल सफारी जी आहे ना मित्रांनो, ही जंगल सफारी मी तरी कुठेही बघितली नाही. म्हणजे कान्हा वगैरे आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी जंगल सफारी फक्त आंबा घाटातच होते. ओपन जीपमध्ये फिरायला मजा येते. गवे, हरणं, भेकरं, म्हणजे वाघ मी कधी बघितलं नाही, पण हे सर्व इथं बघायला मिळतात. ताबडतोब फोन करा खालील दिलेल्या नंबरवरती. पाच गुंठ्याचा प्लॉट साडेबारा लाखात देतोय. एन ए प्लॉट, लोन पाहिजे तर लोन करून देतो. और क्या मागताय?